Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. दर्शक हो नमस्कार. जनशक्ती न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोण मारणार बार्जी या कार्यक्रमामध्ये सोलापूरचे ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक आदरणीय अरविंद जोशी सर यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. अ, सर, एकंदरीत अ, आता अ, मला वाटतं आता पाच टप्प्यातली अ, जी निवडणूक होती महाराष्ट्रातली ती संपलेली आहे आणि पंचवीस तारखेला शेवटचा टप्पा आहे आणि येत्या चार तारखेला अ, निकाल जाहीर होणार आहे पूर्ण देशामधला.
हो. बर. हां.
अ, सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मी तुम्हाला असा प्रश्न विचारणार नाही सर तुम्हाला की सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोणता उमेदवार निवडून येईल असा नाही, तर कोणत्या उमेदवाराला पराभवाची चव चाखावी लागणार यावेळेस, काय वाटतं सर तुम्हाला?
माझ्या मते या निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पराभवाची चव चाखावी लागणार आहे. ज्यावेळी त्यांची उमेदवारी जाहीर झाली त्यावेळी चित्र स्पष्ट होतं की काँग्रेस पक्षात लोकसभेची निवडणूक लढवायला दुसरा कोणीही इच्छुक नाही, कारण या लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाचं अस्तित्व वरचेवर संपत आलेलं आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाशी संबंधित असलेले दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ, मंगळवेढा आणि शहर दक्षिण मध्य शहर मध्य या सहा मतदारसंघापैकी शहर मध्य हा मतदारसंघ सोडला म्हणजे प्रणिती शिंदे यांचा, तर या सहा मतदारसंघात गेल्या वीस वर्षात अक्कलकोट वगळता इतर कुठल्याही मतदारसंघात काँग्रेसचा आमदार निवडून आलेला नाही.
असं
काँग्रेसच्या हातात या सहा मतदारसंघापैकी कोठेही नगरपालिका सुद्धा नाही, कुठली पंचायत समिती नाही. काँग्रेस पक्षाचं मतदान गेल्या वीस वर्षात या ठिकाणी कमी कमी होत आलेलं आहे. गेल्या काही दिवसात झालेल्या लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला तर दोन हजार तीन साली झालेली लोकसभेची पोटनिवडणूक, दोन हजार चार साली झालेली लोकसभेची निवडणूक ज्यात सुभाष देशमुख विजयी झाले आणि प्रणिती शिंदे यांच्या मातोश्री उज्ज्वला शिंदे यांचा पराभव झाला. दोन हजार नऊ साली सुशीलकुमार शिंदे पुन्हा निवडून आले, तर चौदा आणि एकोणीस असे पुन्हा काँग्रेसचा पराभव झालेला आहे. म्हणजे या मतदारसंघामध्ये काँग्रेसचं बॅकिंग जे आहे ते वरचेवर वरचेवर कमी होताना दिसत आहे. त्यामुळे मी विनोदाने असं म्हणलं होतं की प्रणिती शिंदे उभ्या राहिल्या त्यावेळेस मला एका पत्रकाराने विचारलं, तुमचं काय मत आहे? म्हणलं मी शंभर टक्के खात्री देतो की प्रणिती शिंदे यांचं डिपॉझिट नक्कीच जाणार नाही,
<laughs> अच्छा,
कारण काही लोक पैजा मारतायत. तर मला पैजा मारणाऱ्याशी काही बोलायचं नाही, कारण पैज हे काही शास्त्रशुद्ध गोष्टीवर अवलंबून नसते, परंतु राजकीय अंदाज आपल्याला येतो की नाही.
मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की प्रणिती शिंदे यांनी भाजपच्या दोन खासदारांच्या निष्क्रियतेवर भर दिलेला आहे. तोच मुद्दा त्यांनी सातत्याने मांडलेला आहे. परंतु स्वतः त्यांनी आपल्या मतदारसंघात तीन वेळा आमदार म्हणून निवडून येऊन काय काम केलंय हे शब्दाने सुद्धा सांगितलेलं नाही. जे भाजपचे खासदार जेवढे निष्क्रिय होते तेवढ्याच प्रणिती शिंदे हा आमदार म्हणून आपल्या मतदारसंघात निष्क्रिय आहेत. त्या एक सुद्धा शब्दाने सांगू शकत नाही हे माझं काम आहे. त्यामुळं ते स्वतः काही कसं माहिती का की आता मी हा शब्द वापरू नये, परंतु फार अगदी प्राथमिक अवस्थेत जे मुद्दे मांडले जातात तसे मुद्दे मांडून मी तुमची लेक आहे, मला पदरात घ्या, अशामुळे काही लोक मतदान करत नसतात, लक्षात घ्या. आणि माझ्या असं लक्षात आलंय की त्यांच्याकडं राम सातपुते हा विषय वेगळा ठेवून द्या, पण त्यांचा जो दावा आहे की त्यांनी जो शब्द वापरला एक मंगळवेढ्याच्या सभेमध्ये, ज्या सभेला साडेचारशे लोक उपस्थित होते, त्या सभेत त्यांनी सांगितले की मला निवडून द्या, विकास म्हणजे काय तुम्ही तुम्हाला दाखवून देतो. अशा प्रकारचं चॅलेंज कोणी द्यावं? नितीन गडकरींनी द्यावं, प्रणिती शिंदेने काय द्यावं? काय दाखवलं तुम्ही? काय, काय म्हणून तुम्ही म्हणता की दाखवा विकास म्हणजे काय सांगा. मी शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून देईन. कुठून पीक विमाचा हा शब्द आला? पेपरमधल्या बातमीहून आलेला. पीक विमा ह्या शब्दावर जर प्रणिती शिंदेना म्हणले की चला एक तास बोला पीक विमा योजनेवर, बोलू शकतील त्या? त्यांच्याकडे आहे काही त्या विषयाचं? पेपरमध्ये वाचायचं म्हणायचं हे मी तुम्हाला मिळवून देईन, ह्याच मला सरकारने अन्याय केलेला आहे. अरे पीक विमा सुरू केलाच मोदीने, त्यापूर्वी पीक विम्याची गोष्ट नव्हती शेतकऱ्यांना. आणि पीक विम्याची ज्या हप्त्याची रक्कम आहे त्यातली टेन पर्सेंट रक्कम फक्त शेतकऱ्यांनी भरायची, नव्वद टक्के सरकार भरतं. ती सुद्धा महाराष्ट्रातल्या एकनाथ शिंदे सरकारने कमी केली आहे आणि जवळ एक रुपया एवढ्या हप्त्यावर त्याच्या पिकाची पूर्ण हमी पीक विमा योजनेतून घेतलेली आहे. मला <clears throat> मी तुम्हाला फार तपशिलात जाणार आहे, आपल्या देशाविषयी बोलायचं आहे.
सर, आणखी एक माझा एक प्रश्न आहे. अ, अ, सरांनी आताच सांगितलं की अ, स्पष्ट श- शब्दामध्ये सरांनी सांगितलं की यावेळेस पराभवाची चव जी आहे ती प्रणितीताई शिंदे यांना चाखावी चाखावी लागणार आहे. सर, अ, माझा पुढचा असा एक प्रश्न आहे की अ, अ, म्हणजे याचा अर्थ असा की अ, भाजपचे उमेदवार जे आहेत राम सातपुते हे निवडून येतील. ते कोणत्या मुद्द्या मुद्द्यावर ते निवडून येतील सर? अ, म्हणजे असं तुम्ही ठामपणे सांगू सांगू शकता?
राम सातपुते हे वैयक्तिक म्हणून निवडून येण्यापेक्षा नरेंद्र मोदी यांचे उमेदवार म्हणून निवडून येतात. आणि कोणताही मतदार, आता मतदान करताना शंभर गोष्टी लोक विचारात घेतात, मायनर मायनर असतात. एक मोठी गोष्ट कोणती असते, आपण ज्याला मतदान करणार आहोत किंवा ज्यांनी आपल्याला मतदान मागितलेलं आहे त्या पक्षाने, त्या सरकारने काय प्रगती केलेली आहे देशाची. तर प्रगतीच्या मुद्द्यावर तुम्ही काय म्हणू शकाल? सोलापूरच्या परिसरात आठ राष्ट्रीय महामार्ग झालेले आहेत.
नमो आपले वंदे भारत एक्सप्रेस सुरू झालेले सोलापूरला. सोलापूरच्या रेल्वेच्या ट्रॅकवर बऱ्याच सुधारणा झालेल्या आहेत. आता पाचवा प्लॅटफॉर्म आपण करतो, इतक्या एकशे एकोणनव्वद गाड्या सोलापूरातून जात आहेत आणि भारतातल्या जवळजवळ तेरा राज्यांच्या राजधान्याशी डायरेक्ट कनेक्टिव्हिटी आपली. या रस्त्यावर जो हायवे झालेले आहेत सगळे, त्याचा फायदा काय झाला आपल्याला की गेल्या पाच वर्षामध्ये सोलापूर हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं कांद्याचं मार्केट म्हणून पुढे आलेलं आहे. का आलंय? कारण दक्षिण भारतीय लोकांच्या लक्षात आलंय की इथून कांदा खरेदी करणं सोपं जातं, कारण डायरेक्ट कनेक्टिव्हिटी आहे आणि हैदराबादला डायरेक्ट महामार्ग आहे, त्यामुळे हैदराबादचे व्यापारी कांदा खरेदीला सोलापुरात यायला लागलेत. मग ही प्रगती लोकांना दिसत नाही का? मी एके ठिकाणी <clears throat> दक्षिण सोलापूर मतदारसंघातल्या मतदारांच्या मधनं ऐकत होतो, तेव्हा आमच्या गावामध्ये अशी अशी टार रोड कधी आयुष्यात आम्ही स्वप्न पाहिलं नव्हतं, इतके टार रोडला बारा कोटी रुपये आमच्या तालुक्यामध्ये दिलेले आहेत म्हणून. आणि गेल्या <clears throat> दोन तीन महिन्यात मी भाजपच्या आमदारांना फोन केला की तुमचं अभिनंदन करतो अशा करता की दररोज पेपरला बातम्या वाटतोय की समाधान आवताडे यांनी अडीच कोटी आणले, पाच कोटी आणले, सात कोटी आणले. इकडे अक्कलकोटच्या आमदारांनी दुधनी मंदरगीच्या पाणी योजनेसाठी अठ्ठावीस अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहेत. आणि त्या आमदाराला आता ते अक्कलकोटचा नितीन गडकरी म्हणायला लागले. इथून आम्ही अक्कलकोटला जातो तर रस्ता चांगला झालाय की नाही, आणि त्यामुळं अक्कलकोटला येणारी संख्या वाढली की नाही, मग अक्कलकोटमध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढली असेल तर अक्कलकोटचं उत्पन्न वाढलं की नाही, मग हे दिसत नाही का लोकांना?
बरोबर.
मुद्दा प्रगतीचा तुम्ही घेतला, हे तर मी सोलापूर पुरतं बोलतोय, परंतु दररोज नरेंद्र मोदी कुठे ना कुठे तरी पंधरा हजार कोटीची योजना जाहीर करतायत, उद्घाटन करतायत, पायाभरणी करतायत, जाहीर करतायत. एवढं जे विकासाचं वातावरण आहे आणि त्यामुळे जे देशाचं उत्पन्न वाढलेलं आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले त्यावेळेस भारताचं जीडीपी ज्याला म्हणतात टोटल वट्ट राष्ट्रीय उत्पन्न एक पॉईंट आठ ट्रिलियन डॉलर होतं, ते तीन पॉईंट दोन ट्रिलियन डॉलर झालेलं आहे. आणि जगामध्ये आपला जीडीपीच्या बाबतीमध्ये पाचवा क्रमांक आलेला आहे. आणि जागतिक स्तरावर लोक सांगतात की जर्मनीमध्ये लोकसंख्या कमी असल्यामुळे त्यांचा विकासाला गत गत हे निर्माण झालेलं आहे, गतिरोध. त्यामुळे पुढच्या तीन वर्षात भारत देश जर्मनीच्या पुढे जाणार आहे. आणखीन फ्रान्सच्या आपण पुढे गेलो की दोन हजार अठ्ठावीस पर्यंत भारत ही जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थशक्ती होणार आहे. मग हे तर सगळ्याला कळतच आहे का नाही? जीएसटी कर लागू झाला, त्यावेळी जीएसटी कर सोपा झालेला आहे. सेल्स टॅक्स, आयात कर, जकात कर असे चौदा पंधरा कर रद्द करून एकच कर तुम्हाला दिलेला आहे आणि त्याचं विवरणपत्र एक कागद भरात भरून द्यायचं आहे. जेव्हा जीएसटी जाहीर झाला त्यावेळेस काही भाजप विरोधी अर्थतज्ञ आहेत, त्यांनी सांगितले की हा जीएसटी कर इतका कमी आहे की ह्याच्यापासून भारत सरकारला वर महिन्याला एक लाख कोटी रुपये जर मिळाले तर डोक्यावरून पाणी गेलं सरकार.
ती एक लाख कोटीची मर्यादा मागेच ओलांडली. आत्ता एक लाख पंच्याहत्तर हजार कोटी रुपये इतके जीएसटीचं उत्पन्न आहे.
सर
म्हणजे भारत सरकारचं जीएसटी पासूनचं उत्पन्न चोवीस लाख कोटीच्या जवळपास चाललेलं आहे. मग ही प्रगती लोकांना दिसते की नाही? राम सातपुते येईल की नाही मी विचारत नाही तुम्हाला, राम सातपुते विचारते बोलत नाही. तो नरेंद्र मोदीचा प्रतिनिधी आहे, तो भारत सरकारचा भाजपाचा प्रतिनिधी आहे आणि ही प्रगती लोकांना जाणवते, कोणी नाकारू शकत नाही.
सर आणखीन एक माझा एक अ, असा प्रश्न आहे. दोन हजार एकोणीसला अ, ज्यावेळेस लोकसभे लोकसभा अ, निवडणुका होत्या त्यावेळेस म्हणजे राम मंदिरचा मुद्दा उपस्थित करून म्हणजे अ, राम मंदिराच्या नावावरती अ, मतं घेण्याचा प्रयत्न भाजपने केलेला आहे.
निवडणूक झाली.
म्हणजे अ, राम मंदिर, श्रीराम मंदिर हम वही बनाएंगे. आणि आता त्यांनी त्यांनी म्हणजे वचनपूर्ती झालेली आहे आणि आता ते म्हणतात की हमने अ, जिसने राम को लाया है उसको हम लाएंगे. म्हणजे एकंदरीत जे आहे ते श्रीरामाच्या अवतीभोवतीच हे पूर्ण राजकारणार चाल राजकारण चालणार का? म्हणजे विकास कधी होणार देशाचा? आणखीन दुसरा एक प्रश्न असणार आहे सर माझा की अं, हिंदुत्ववादाचा राष्ट्रवाद की भारत जोडोचा राष्ट्रवाद, कोणता राष्ट्रवाद जो आहे तो देशाला तारक ठरेल, काय वाटतं तुम्हाला?
आत्ता मी तुमच्यासमोर विकासाची योजनांची जी यादी वाचली त्यात राम मंदिर कुठं होतं का? फक्त राम मंदिरवरच आम्ही निवडणूक लढवणार असं भाजपने म्हणलंय का? वन ऑफ the points आहे. आणि राम मंदिर भाजपने उभं केलेलं नाही. राम मंदिर कोर्टाच्या आदेशाने राम मंदिर निर्माण समितीने निर्माण केलेलं आहे. त्यामुळे काही लोक म्हणतात की राम मंदिर झाले बाकीचे प्रश्न सुटले. ते राम मंदिर भाजपचं नाहीच आहे, ते राम मंदिर सरकारचं सुद्धा नाही आहे. त्यामुळं फक्त मंदिर उभारायचे का हॉस्पिटल उभारायचे? हॉस्पिटल बंद करून राम मंदिर उभं केलंय का? आज भारतातल्या पन्नास कोटी लोकांचा आरोग्य विमान मोदीने उतरवलेला आहे. मग इथे कुठं राम मंदिर आलं?
नाही सर, आयुष्यमान भारत बद्दल जर आता जर आपण के- विचार केला.
नाही नाही, मी उदाहरण सांगतो तुम्हाला.
हम्म,
बाकी सगळं बंद करून राम मंदिर आहे का?
हम्म, हम्म.
बाकी सगळं चालू जायचे नाही.
चालेल.
राम मंदिर म्हणजे काय झालं? काय बिघडलं राम मंदिरने तुमचं? जिथे रामाचा जन्म झाला तिथे वाद निर्माण झाला, तिथे कसल्या प्रकारची गुंडगिरी न करता न्यायालयाच्या निर्णयानुसार मंदिर बांधलं असेल. शेवटी माणूस काय फक्त अन्न खाऊन जगतो का? एक श्रद्धा नावाची गोष्ट असते की नाही? तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो मी की जी एक गोष्ट सत्तर वर्षात कोणी करू शकलं नाही, सुशील कुमार शिंदे, शिवराज पाटील, लालकृष्ण अडवाणी, किती गृहमंत्र्याची नावं घेऊ मी, यातल्या कोणी सुद्धा काश्मीरचा प्रश्न सोडू शकला नाही. तीनशे सत्तर कलम हटवू शकलेलं नाही. आणि लोक अशा निष्कर्षापर्यंत आले होते की हे काय हटत नाही, हे फार अवघड गोष्ट आहे आणि हे हटलं तर देशात दंगली पेटतील. परंतु किती कौशल्याने अमित शहाने हा प्रश्न सोडवला की नाही? आता भारतात काश्मीर राहतो का नाही भारतामध्ये असा प्रश्न होता. अशा प्रकारचा कठीण प्रश्न सोडवला तर राम मंदिर आहे का तिथे? मग तो सुद्धा देशाचा प्रश्न आहे की नाही? आर्थिक मानाचे सुद्धा प्रश्न मी तुम्हाला सांगतो की एकोणीसशे ऐंशी साली निवडून झाले लोकमोर्चा.
आणि असं आता हे प्रणिती शिंदेचं सोशल मीडियावरून ते मंदिरातून येताना ते छान छान फोटो वगैरे दाखवलेले आहेत, मागे लोक आले आहेत, त्याच्यात लोक मतदान नाही करत. एकोणीसशे ऐंशी साली जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये जनता पार्टीचा एवढा जोर होता त्या काळामध्ये. इंदिरा गांधींना आणीबाणी लागू करून पूर्णपणे त्या बदनाम झालेल्या होत्या आणि आता पुन्हा त्या सत्तेवर येतील का नाही वाटत होतं. पण एकोणीसशे ऐंशी साली कल्पना नसताना, अपेक्षा नसताना प्रचंड मोठं यश त्यांनी मिळवलं. का मिळालं? आम्ही सुद्धा विचार केला की काय हे, तर इंदिरा गांधींचं जे मतदान आहे ते सायलेंट वोटर्स आहे. सायलेंट वोटर म्हणजे कोणी जे बोलत नाहीत, सोशल मीडियावर येत नाहीत, परंतु म्हणतात की तुम्हाला ग्रामीण भागातल्या महिलांचं जर ऑब्झर्वेशन केलं, तर हे जे सोशल मीडियात मस्त ए सी हॉलमध्ये बसून बोलतात का नाही लोक विश्लेषण करणारे, त्यांनी कधी खेडेगावाचं दृश्य पाहिलंय का नाही I don't know, त्यांना त्या लोकांची जाणीव आहे का नाही मला माहीत नाही. परंतु ग्रामीण भागातल्या महिलांचं जीवन जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर त्या बाईचं दिवसातले दोन ते तीन तास हे सरपण गोळा करण्यात जातात. तिथे सकाळी लोकांची जनावरं गुरं बाजारात शेतात चालली तर त्याच्या मागं मुलींना पाठवतात, जा टोपलं घेऊन त्यांचं शेण गोळा कर म्हणून. तो उद्योग त्या मुलीला करावा लागतो शाळा सोडून, अभ्यास बुडवून. मग ही बाई रानोमाळ भटकती, कामावर जाताना जाताना येताना कुण्या शेतकऱ्याच्या कुपाटीला एखादं लाकूड तोडून घ्यायचं, जमेल तशी रानोमाळ जनावर गोळा करायची लाकडं. आणि इंधनाची बेगमी करणं हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम त्या बाईसमोर होता. त्या बाईच्या घरामध्ये आज गॅस आला. तिचा हा आयुष्यातला मोठा प्रश्न, नुसता प्रश्न नाही आहे, तो तिच्या सन्मानाचा प्रश्न आहे. कारण ते लोकाच्या लोकाच्या घरामधून सडक ह्याच्यातून लाकडं चोरताना शिया तिला शिव्या खावं लागत होत्या, त्यातून ती सुटका झाली.
सर पण चार
तर हे तिच्या जीवनामध्ये आलेला दिलासा ह्या लोकांना माहित आहे का, कळतो का काय दिलासा आहे तो? तसं त्या सामान्य माणसाचे जीवनातले प्रश्न असेल का छोटे छोटे, त्या प्रश्नाची जाणीव इंग्रजी पुस्तकं वाचून विद्वान झालेले पत्रकार त्यांना नसते. त्यामुळे त्याला कळत नाही हा मतदार आहे मोदीचा म्हणून, हा मतदार आहे.
सर म्हणजे माझा जो प्रश्न होता की हिंदुत्ववादाचा राष्ट्रवाद की भारत जोडोचा राष्ट्रवाद, कोणता राष्ट्रवाद हा देशाला तारक ठरणार आहे, त्याचं उत्तर मला पाहिजे सर. म्हणजे तुमचा अनुभव.
भारत जोडोचा राष्ट्रवाद काही नाही आहे. भारत जोडोचा यात्रा म्हणजे फक्त राहुल गांधीला राजकारणात मार्केटिंग करण्याचा प्रश्न आहे. भारत जोडोचा राष्ट्रवाद काय आहे आणि हिंदूचा राष्ट्रवाद काय? हिंदू ही काही जात नाही आहे, हिंदू ही संकल्पना आहे, जीवन पद्धती आहे. आणि त्या जीवन पद्धतीने भारतातले हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन, बौद्ध सगळे जोडलेले आहेत आणि तोच राष्ट्रवाद आहे हिंदुत्वाचा.
येस.
तुम्ही जगामध्ये कुठे जरी गेलात, तुम्ही इलियास सिद्दीकी आहेत, तुम्हाला इंग्लंडमध्ये मुसलमान म्हणत नाहीत, तुम्हाला हिंदू म्हणतात.
अमेरिकेतला माणूस इथं आला, त्याची जात कोणती आपण विचारतो, अमेरिकन माणूस म्हणतो. तसं भारताचा माणूस जगात गेला की तो हिंदू मेंटॅलिटी ज्याला म्हणतात, हिंदू राष्ट्रवाद, म्हणजे हिंदूच, हिंदी नाही, हिंदी भाषेचं नाव आहे.
हिंदी हिंदी का हिंदू सर? अच्छा. हं, हं, हं.
त्यामुळं हिंदू म्हणून जगात आपल्याला ओळखतात. हिंदू ही जीवन पद्धती आहे.
येस.
अनेक न्यायालयातल्या खटल्यामध्ये हे दिसून आले की हिंदू नावाची जात नाही. त्यामुळे हिंदू राष्ट्रवाद म्हणजे सगळ्या जाती धर्मांना जोडणारा राष्ट्रवाद आहे आणि तोच भाजपतर्फे मानला जातोय.
अगदी बरोबर. ओके.
दहा वर्षाच्या राज्यकारभारात नरेंद्र मोदींनी मुस्लिम समाजाला बाधक होईल असा कोणता कायदा केला मला सांगा.
ओके. सर, आणखीन एक माझा प्रश्न असा आहे तुम्हाला, अ, सुशील कुमार शिंदे यांना मानणारा अ, मतदार यावेळेस भरकटला का? काय वाटतं तुम्हाला?
सुशील कुमार शिंदे यांना मानणारा जो मतदार आहे त्यांचं तसंच मतदान प्रणिती शिंदेला मिळेल असं गणित मानलं जात आहे. माझा ह्याच्यावर विश्वास नाही. आत्ता प्रणिती शिंदे निवडून येणार की राम सातपुते निवडून येणार यावर अभ्यासपूर्ण म्हणणारे जे काही पत्रकार आहेत त्याचा हसू येतं मला. त्यांचं म्हणणं की मागच्या वेळेस सुशील कुमार शिंदे का पडले, कारण बहुजन विकास आघाडीचा माणूस उभा होता, त्यांनी पावणे दोन लाख मतं खाल्ली, शिवराज आणि सुशील कुमार शिंदे दीड लाखाने आले. तो जर उभा नसता तर शिंदे निवडून आले असते. यातले किती गृहीत चुकीचे आहेत. प्रकाश आंबेडकरांना मला मिळालेली मते आहेत ते सगळी सुशील कुमार शिंदेला पडलीच असते याची काय गॅरंटी आहे? आपण तसं गृहीत धरतोय म्हणून. आणि म्हणून यावेळेस गणित मांडलं जाते की यंदा काही बहुजन विकास आघाडीचा कोणी प्रभावी उमेदवार नाही आणि होता त्याला पैसे देऊन काय काय गडबड करून प्रेशर करून त्याला माघार घ्यायला लावले. त्याने जे स्टेटमेंट केलं की माझ्या उमेदवारीमुळं घटना बाधित होणार आहे, मग उभा कशाला राहिला? उभा राहून पुन्हा माघार घेतोय याचा अर्थ काहीतरी वेगळाच आहे की नाही? तर मला काय म्हणायचं आहे की ते जे गणित मांडतायत ना की आता बहुजन विकास महामंडळ म्हणजे ती सगळी मतं आता प्रणिती शिंदेला मिळणार, पण माझ्यासारखा एखादा माणूस आहे, भाजपचा समर्थक आहे, पण दोन वेळा मी सुशील कुमार शिंदेना मतदान केले व्यक्ती म्हणून. मग जे असे आमच्यासारखे लोक आहेत ते सुशील कुमार शिंदेच्या व्यक्तिमत्वाकडे बघून मतं देतात, कारण ते केंद्रीय गृहमंत्री होते. ते सगळे लोक प्रणिती शिंदेला मतदान करणार आहेत असं तुम्हाला वाटतं का? तसंच एन ब्लॉक ते वोटिंग सगळं प्रणिती शिंदेच्या पदरात पडणार आहे का? ही गृहीत धरणं चुकीचं आहे. दोन हजार एकोणीसशे मतं तुम्हाला मांडताना दोन हजार चौदाच्या आधारावर दोन दोन हजार एकोणीसचं गणित केलंय का? दोन हजार नऊच्या आधारावर दोन दोन हजार चौदाचं मतदान मतदानाचा हिशोब केलाय का? करता येत नाही असा. प्रत्येक वेळी पॅटर्न बदलतो. आणि विशेषतः माझं असं म्हणणं आहे, काँग्रेसचं फॉलोईंग कमी कमी होत चाललेलं आहे आणि तो घटक तुम्हाला गृहीत धरावा लागणार आहे.
सर, तुमच्या मते अ, भाजपचे उमेदवार राम सातपुते हे निवडून येतील, अ, साधारण किती मतांनी निवडून येतील असं वाटतं सर तुम्हाला?
मी सांगू शकत नाही, परंतु किमान साठ सत्तर हजार मताच्या लीडने ते निवडून येईल असं मला वाटतंय.
<laughs>
नाही आलं तर मी माझी चूक मान्य करेन. मी बाकी सगळ्या विश्लेषकासारखा नंतर तोंड लपवणार नाही. सांगेन की माझा अंदाज चुकला आणि या लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचा पक्षाचं स्थानच राहिलेले नाही आहे, त्यामुळे प्रणिती शिंदे पडतील असं मला वाटतं. पण हा माझा अंदाज चुकला आहे, मी मान्य करेन त्यावेळी चार जूनला.
तर यावेळेस दिल्लीचं जे सिंहासन आहे ते इंडिया आघाडीला का एनडीएला?
तुम्ही सोलापूरची निवडणूक बघितली आहे, आपण जवळून पाहिली, माढ्याची पाहिलेली आहे.
हं.
कुठेतरी इंडिया आघाडी हे नाव घेतलं गेलंय का प्रचारात?
बरं.
प्रणिती शिंदे यांचं नाव जाहीर करताना इंडिया आघाडीच्या उमेदवार असं कधी म्हणलंय का? किंवा माढ्यामधले जे उमेदवार आहेत मोहिते पाटील, त्यांच्या नावापुढे इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून म्हणलेलं आहे का? इंडिया आघाडी म्हणजे कोण? अरविंद केजरीवाल इंडिया आघाडीत आहेत, आले का प्रचाराला त्यांच्या? मुलां ते तुमचे अखिलेश सिंग यादव इंडिया आघाडीत आहेत, तुमचे लालू प्रसाद यादव त्यात आहेत. यातला कोणीतरी प्रचाराला आला का इंडिया आघाडीचा? कॉफी विथ एक एक कार्यक्रम आहे टीव्हीवर, त्याच्यामध्ये काँग्रेसचा एक पब्लिक रिलेशनचा विभाग सांभाळणारा एक पत्रकार आहे. तर मला इंडिया आघाडी स्थापन झाली अधिकृतरित्या, तर दर महिन्याला एक मिटिंग सुद्धा झाली नाही त्यांची धड. आणि चार महिन्यानंतर आम्ही ज्यावेळेस काँग्रेसच्या कार्यकर्त्यांशी बोलायला लागलो त्यावेळेस त्यांना इंडिया आघाडी नावाची गोष्टच माहीत नव्हती.
<laughs> अच्छा.
त्यामुळे इंडिया आघाडी म्हणजे काहीतरी असं मोठं मोदींना चॅलेंज निर्माण झालंय असं मला तर काही वाटत नाही. आणि प्रत्येक राज्यामध्ये त्यांचे काही कुठं समझोते नीट झालेले नाही आहेत, त्यांचा काही फारसा प्रभाव पडेल असं मला वाटत नाही. आज नरेंद्र मोदीचे कट्टर विरोधक सुद्धा मान्य करतायत की यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदीच होणार आहेत.
सर, शेवटचा एक तुम्हाला प्रश्न आहे. अ, सोलापूरमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी प्रणितीताई शिंदे यांना पाठिंबा दिला होता. त्यांच्या पाठिंब्यानं काही फरक पडेल असं वाटतं तुम्हाला प्रणितीताई शिंदे यांना?
नरसा आडम यांची गेल्या दोन तीन निवडणुकातली जर मतं बघितली तर त्यांचं जे काही ज्याला आपण बांधलेलं मतदान आहे, कमिटेड वोटिंग, ते त्यांच्या सांगण्यावरून प्रणिती शिंदेला पडू शकतं, नाही असं नाही. परंतु एक लक्षात घ्या की त्यांनी जे गृहनिर्माण योजना केलेली आहे त्यात अगदी आडम मास्तरच्या जवळ बसणाऱ्या माणसाने सांगितलंय की त्यावेळेस ज्या गृहनिर्माण संस्थेचं उद्घाटन होतं त्यावेळेस भाजपच्या व्यासपीठावर जाऊन नरेंद्र मोदीची तोंड फाटेपर्यंत स्तुती करणारे आडम मास्तर, एकदम भाजपचे लोक आम लोकांच्या काय मुलाला आपलं म्हणायला लागले, त्यांचा काही संबंध नाही असं म्हणणं, यात नर नरसा आडम यांची विश्वासार्हता टिकली का हे तुम्ही मला सांगा.
तर म्हणजे आता दर्शक हो, तुम्ही ऐकलं अरविंद जोशी सरांना, त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना असं वाटतं की येत्या चार तारखेला जे आहेत भाजपाचे उमेदवार राम सातपुते हे निवडून येतील आणि दिल्लीमध्ये एन डी एची सत्ता
येणार एक मुद्दा मला सांगायचा राहिला.
येणार. हे तुमचं बर
आता महाराष्ट्रामध्ये असं एक चर्चा चालू आहे की देशभरात काय ते मोदीचा प्रभाव असेल, महाराष्ट्र राजकारण फार वेगळं आहे. ऐकलंय का तुम्ही चर्चा असे? काही वेगळं नाही. मी सांगतो तुम्हाला आता की भारतीय जनता पार्टी आणि एन डी एला या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात चाळीस ते पंचेचाळीस जागा मिळणार. मी तुम्हाला खात्रीने सांगतोय. हे वेगळं चित्र वगैरे काही निर्माण झालेलं नाही आहे. त्या वेगळ्या चित्रातल्या दोन तीन गोष्टी तुम्हाला कशा फसव्यात ते सांगतो की शिवसेनेत फूट पडल्यामुळं उद्धव ठाकरे यांच्याविषयी प्रचंड सहानुभूतीची लाट निर्माण झालेली आहे आणि त्या लाटेत भाजपा वाहून जाईल. एखादा पक्ष फुटतो त्यावेळेस त्या पक्षाविषयी सहानुभूती निर्माण होते होते का? आणि तशी होत असेल तर शरद पवार यांनी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची आघाडी मोडली तर त्या आघाडीला आता सहानुभूती मिळायला पाहिजे. आधी काय मोडले? आधी आघाडी मोडली आहे, नंतर शिवसेना फुटलेली आहे.
खरं
मग पक्ष फुटल्यामुळे सहानुभूती मिळत असेल तर मग आघाडी फुटल्यामुळे भाजपला सहानुभूती मिळायला पाहिजे, तशी मिळत नाही. आता काय म्हणतात की नाही, ते आहे अंतर्गत लाट आहे, अजून शिवसेनेला खरंच लोकांच्या सहानुभूतीचा लाभ मिळणार आहे की नाही कळलेलं नाहीये, परीक्षा झालेली नाही त्याची, हे सुद्धा खोटं आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर एक पंचायतच्या निवडणुकी झालेल्या आहेत आणि त्या निवडणुकामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा पाचवा क्रमांक आहे. जर सहानुभूती असेल सगळ्यात जास्त पंचायती उद्धव ठाकरे मिळाल्या असत्या. सहानुभूती नाही आहे. सहानुभूती म्हणजे काय? कुणाची सहानुभूती? की बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा जो वर्ग आहे त्या वर्गाला वाटेल की नाही नाही आता आपण उद्धवच्या मागे उभं राहिलं पाहिजे, ही सहानुभूती आहे. पण ती कुठे आहे? फक्त बाळासाहेब ठाकरेंना मानणाऱ्या लोकांमध्ये. सहानुभूतीचा लाभ काय होणार आहे? बाळासाहेबांचे म्हणून जे कमिटर वोटर होते त्या वोटरपैकी जास्तीत जास्त वोटर उद्धवच्या मागे उभं राहणार, कमीत कमी एकनाथ शिंदे उभं राहणार, असा अर्थ आहे त्याचा. पण मुळात बाळासाहेब ठाकरेंचं स्टँडिंग काय होतं महाराष्ट्रामध्ये? सगळा महाराष्ट्राने पादाक्रांत केला होता का? बाळासाहेब ठाकरेंनी कधीतरी आपल्या हयातीमध्ये स्वबळावर महाराष्ट्रात सत्ता मिळवली होती का? त्यांचा पक्ष केवढा आहे मला सांगा तुम्ही. एकोणीसशे पंच्याण्णव साली भारतीय जनता पार्टीशी युती केल्यानंतर त्यांना सरकार स्थापन करता आलं, स्वतःच्या बळावर नाही, भाजपाशी युती करून. आणि त्या बाबरी मशिदीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या दंगली होत्या त्याचा लाभ त्यांना झालेला होता त्यावेळेस. त्यावेळी सुद्धा त्यांना एकशे चव्वेचाळीस जागा मिळालेल्या नाहीत, त्यावेळी एकशे बत्तीस जागा मिळाल्या होत्या आणि बारा तेरा अपक्ष आमदारांनी पाठिंबा दिल्यानंतर सरकार स्थापन झालं होतं. ही बाळासाहेबांची ताकद आहे. त्यातली निम्म्या निम्म्यापेक्षा साठ टक्के उद्धवला द्या, त्यांनी काय फरक पडणार आहे?
सर, यदा कदाचित जर अ, दिल्लीमध्ये काँग्रेस पक्षाची सत्ता जर आली त्या ठिकाणी तर राहुल गांधीने जे म्हणजे त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये सांगितलेलं आहे की जर आमची सत्ता आली तर आम्ही अ, अ, कुटुंबातील प्रत- एका महिलेला म्हणजे दरवर्षी एक लाख रुपये त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा होतील आणि जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी एक वर्ष जे आहेत त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये खात्यामध्ये एक लाख रुपये जमा होतील. तर त्याची अंमलबजावणी सर होईल जर ते अ, सत्तेवर आले तर?
ह्याची अंमलबजावणी होईल की नाही असा प्रश्न तुम्हाला पडता कामा नये, कारण तो त्यांनाच पडलेला आहे की आपण लोकांना मूर्ख कसं बनवतोय.
अच्छा. हां.
ते मी तुम्हाला हिशोब सांगतो की ते गरीब लोकांच्या गरीब महिलेच्या खात्यात एक लाख जमा करणार. नंतर म्हणजे आम्ही गरीब म्हणलंय ते दारिद्र्य रेषा खालचे असेल तरच म्हणलेलं आहे, असं करून ती संख्या ते दहा पंधरा कोटीपर्यंत कमी करणार, सगळ्यांना त्याचा लाभ मिळणार. समजा त्यांनी म्हणल्याप्रमाणे सगळ्या गरीब महिला, त्यांच्या दृष्टीने देशात ऐंशी टक्के लोक गरीब आहेत, म्हणजे आपल्या देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी, त्यातल्या सत्तर कोटी महिला आणि ऐंशी कोटी म्हणजे पंचावन्न कोटी महिला त्यांच्या दृष्टीने गरीब आहेत. पंचावन्न कोटी महिलांना वर्षाला एक लाख म्हणजे पंचवीस पंचावन्न लाख कोटी रुपये. समजा त्यांनी काटछाट करून ही संख्या कमी केली, पंचवीस कोटी समजा त्यांनी केली, तर पंचवीस लाख कोटी रुपये बँकेत जमा करावं लागणार आहे सगळ्यांच्या. तुम्ही सुशिक्षित बेकारांना त्यांनी लाख रुपये नाही म्हणलेलं, नोकऱ्या म्हणलेलं आहे. तर पंचवीस लाख कोटी रुपये फुकट वाटायचे जातात.
हं, हं.
आणि केंद्र सरकारचं बजेट किती आहे? चव्वेचाळीस लाख कोटी. मग जर देशाच्या चव्वेचाळीस लाख कोटीच्या उत्पन्नातून पंचवीस लाख कोटी जर नुसते बँकेत जमा करायला लागलो, सरकार जागेवर राहील का? आज फक्त उत्तराखंडमध्ये त्यांनी एक चुकीचं स्टेप घेतलेली आहे की सरकारचा पेन्शनवरचा खर्च फार होत चाललाय म्हणून जुनी पेन्शन बंद केलेली आहे. परंतु ह्यांना निवडून यायचं होतं म्हणून लोकांना मूर्ख बनवत त्यांनी सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांना तुम्हाला जुनी पेन्शन देऊ म्हणून जाहीर केलं. एक राज्यात फक्त जुनी पेन्शन जाहीर केली, पूर्ण अर्थव्यवस्था धोक्यात आलेली आहे. आहे त्या कर्मचाऱ्यांचे पगार द्यायला पैसे नाही आहेत. तुम्ही अशा प्रकारची योजना जाहीर करता पंचवीस लाख कोटीची, तर कर्मचाऱ्यांचे पगारच किती होतात? अठरा ते वीस टक्के रक्कम सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारावर खर्च होते, म्हणजे जवळजवळ आठ ते नऊ लाख कोटी रुपये सरकारचे जातात पगारावर आणि पेन्शनवर जवळपास तेवढे. आणि हे पंचवीस कोटी दिली तर सरकारच्या हातात खणक रा काहीच राहणार नाही, तिजोरी मोकळी होईल. हे मूर्ख बनवायचे धंदे तर लोकांना माहिती आहे.
दर्शको, आता आपण जर हा जो चर्चेचा सार जर आपण पाहिला तर एकंदरीत अरविंद जोशी सरांना असं वाटतं की अ, सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार राम सातपुते हेच निवडून येतील आणि दिल्लीमध्ये सुद्धा एन डी ए सरकार स्थापन करणार आहे. सर, आपण अ, आलात अ, जनशक्ती न्यूजमध्ये, आपण अ, कोण मारणार बाजी या कार्यक्रमामध्ये आपलं मत मांडलात, आपला मौल्यवान वेळ आपण आम्हाला दिलात, त्याबद्दल मी जनशक्ती न्यूज चॅनलतर्फे आपलं मनापासून आभार व्यक्त करतो.
आपण मला या ठिकाणी बोलवलं आणि बोलायची संधी दिली आहे, त्यामध्ये मी माझं राजकीय निरीक्षक म्हणून मत नोंदवलेलं आहे. मी कोणत्या पक्ष, मी भाजपचा समर्थक आहे, पण तुमच्या चॅनलवर मी पत्रकार म्हणून आलेलो आहे आणि त्यामुळं आता वातावरण चांगलं आहे म्हणून, जर नसतं तर मी भाजप समर्थक असून सुद्धा म्हणलं असतं की वातावरण काही बरोबर नाही म्हणून. परंतु वातावरण आत्ता राज देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाला, भारतीय जनता पार्टीला आणि सोलापूर मतदारसंघात राम सातपुते यांना अनुकूल आहे, हे माझं राजकीय निरीक्षक म्हणून मत आहे.